नमस्कार, मी स्मिता, स्मितू रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की गोड पदार्थांशिवाय सणाचा पूर्ण वाटतो. गोड पदार्थ म्हटला की आपली आवडती पुरणपोळी ही हवीच. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोप्या आणि खास टिप्ससह पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक, गरमागरम मौसूद पोळ्या आणि त्यासोबत स्वादिष्ट अशी बासुंदी. हा स्वयंपाक जरी जास्तीचा वाटला तरी करताना अगदी झटपट होतो, पण चव मात्र अगदी पारंपरिक, घरगुती आणि मनाला भावणारी. पोळ्या इतक्या मौसूद की जिभेवर ठेवताच विरघळतील इतक्या मौसूद ह्या पोळ्या होतात. तुम्ही दुपटी तिपटीचं जरी कणकेपेक्षा जास्तीचं पुरण घेतलं ना तरी लाटताना अजिबात बाहेर येणार नाही, पुरणपोळी फाटणार नाही आणि खूप टम्म अशा फुगून ह्या पोळ्या तयार होतात. पोळ्या छान जमल्यात ना कितीही स्वयंपाक असला तरी अजिबात कंटाळवाणं वाटत नाही. खूप झटपट असा सगळा स्वयंपाक बनवून तयार झाला. जवळजवळ तास सव्वा तासात सगळा स्वयंपाक तयार झाला आहे, कारण नियोजन पद्धतीने आपण तयार केला होता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली मी, तिला 3-4 पाणी स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यात भिजत ठेवले असे अर्ध्या तासासाठी. असं भिजल्यामुळे खूप झटपट शिजते आणि गॅस आणि वेळ दोन्ही वाचतो आपला. आता डाळीच्या 4 पटीने पाणी घेतले मी, 4 वाट्या पाणी घेऊन पाणी उकळायला ठेवले. त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकले. पाणी उकळल्यानंतर डाळ टाकली, त्याला देखील उकळी आणली आणि नंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या आणि मंद गॅसवरती 3-4 मिनटं शिजवून घेतली. आता कुकर गार होईपर्यंत मी कणिक भिजवून घेतली पुरणपोळीसाठी. आता आमच्या भागात खापरावरच्या खूप मोठ्या मोठ्या पोळ्या येतात, त्यांना देखील आम्ही ह्याच पद्धतीने कणिक भिजवून घेतो. त्यामुळे अजिबात पुरणपोळी फाटत नाही, खूप छान मऊ लुसलुशीत होते. अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल इतकी सुंदर मऊ लुसलुशीत ही पोळी होते. कारण ह्या पद्धतीने वस्त्रगाळ केलेलं पीठ आम्ही वापरतो, मैदा अजिबात वापरत नाही. खूप छान पोळ्या होतात, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की तयार करून बघा. असं वस्त्रगाळ केलेलं पीठ वापरून जर आपण पोळ्या केल्यात ना, खूप मऊ लुसलुशीत होतात आणि महत्त्वाचं म्हणजे मैदा वापरायची आपल्याला गरज पडत नाही. खूप छान मऊ लुसलुशीत पोळ्या तयार होतात, तुम्ही नक्की तयार करून बघा. आता घट्ट बांधून घेतले मी कापड एका मोठ्या स्टीलच्या भांड्याला आणि त्याच्यावर हे पीठ गाळून घेतले. एकूण 3-4 वाट्या मी पीठ गाळले, कारण कोंडा बऱ्यापैकी निघतो आणि खालचं पीठ हे कमी निघतं. म्हणजे जसं थोडक्यात मी 4 वाट्या पीठ घेतलं तर 1 वाटी कोंडा निघाला होता, म्हणजे खालचं पीठ हे 3 वाट्या निघालं. आता मी 1 वाटी डाळ घेतल्यामुळे मला एकूण 2 वाट्यापर्यंत पीठ पाहिजे आणि पुरणपोळी लाटताना जे पीठ लागतं ना ते देखील ह्याच पीठामधून मी वापरणार आहे, म्हणून जास्तीचं पीठ मी गाळून घेतलं. तुम्ही पाहू शकता कोंडा किती निघाला इथे. आता पीठ तुम्ही पाहू शकता खूप पांढरं शुभ्र मैद्यासारखं हे पीठ तयार झालंय. किती फरक दिसतोय कोंडा आणि पिठामध्ये. आता हा कोंडा जर आपल्या पिठात राहिला तर त्या कशावर पोळ्या छान मौसूद होतील. आता मी भिजण्यासाठी थोडंसं पाणी घेऊन पाव चमचा साखर आणि त्यापेक्षा थोडं कमी असं मीठ घेतलं, चमचाभर तेल टाकून विरघळून घेतले. आता त्याच्यामध्ये 2 वाट्या मी पीठ टाकले.
थोडं पाणी घेत हा जरा घट्टसर गोळा भिजवून घेतला आहे. रेग्युलर चपातीला मळतो ना तेवढा घट्ट मी भिजला आहे, कारण सुरुवातीलाच मी कणिक भिजायला घेतलेली आहे. सगळा स्वयंपाक राहिला आहे अजून, तास सव्वा तास तर नक्कीच लागेल. शेवटी पोळ्या करायला घेणार आहे. आता तासाभरात छान मुरून होते. जर तुम्हाला लगेच पोळ्या करायच्या असेल ना तर तुम्ही थोडी सैलसर मळू शकता. मला आता सगळा स्वयंपाक व्हायला तासभर तरी लागेल, त्यामुळे मी थोडी घट्ट मळून घेतली. तेलाचा हात लावला, कॉटनचा ओला कापड ओला करून घट्ट पिळून घेतला आणि त्याला झाकून ठेवले. असं झाकल्यामुळे खूप मऊसूद ही कणिक भिजून होते, छान मुरते ती. आता मैदा न वापरताच गव्हाच्या पिठापासूनच खूप सुंदर मऊ लुसलुशीत आपण पोळ्या करणार आहेत. ह्या पद्धतीने कणिक भिजली ना अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत पोळ्या बनवून तयार होतात. आता आमटीसाठी तयारी करून घेतली मी. एक कांदा घेतला, एक चौघांसाठी आमटी करते, एवढा कांदा पुरेसा होईल. त्याचं मागचं पुढचं देठ काढून त्याला मध्ये चिरा पाडून घेतल्यात आणि गॅसच्या लो फ्लेमवरती त्याला 50 ते 70% भाजून घेणार आहे 5-10 मिनिटासाठी. आता बासुंदी करायला घेतली मी, त्यासाठी 1 लिटर फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि पितळच्या कढईमध्ये त्याला उकळायला ठेवलेलं आहे. मोठा गॅस केला आहे मी, अधनमधनं त्याला चाळत लक्ष द्यायचं आहे. आता कुकर देखील थंड झाला आहे, डाळ खूप अशी मऊसूद शिजून झालेली आहे. आता याच्यामध्ये मला कटाची आमटी किती प्रमाणात हवी त्या प्रमाणात मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता आमटीसाठी त्याला दाटसरपणा येण्यासाठी असं वाटण टाकलं जातं आमच्याकडे, खूप छान चवीला रुचकर होते असं वाटण टाकल्यामुळे. त्यासाठी मी एक चमचाभर डाळ बाजूला काढून ठेवली. याला मसाला परतताना त्यावेळेस याला देखील परतून घेणार आहे. आता हे पाणी गाळून घेतलं मी, चाळणीमध्ये डाळ थंड करायला ठेवली, पाणी पण निथळेल आणि छान थंडगार पण होईल. गरम असतानाच आपल्याला गूळ किंवा साखर टाकायची नसते. गरम असताना टाकलं ना तर त्याला पाणी सुटून ओलसर हे पुरण होतं आणि त्याला सुकवताना कोरडं करताना खूप जास्त वेळ आणि गॅस दोन्ही लागतं. झटपट होण्यासाठी पूर्ण गार होऊ द्यायचं, पाणी निथळू द्यायचं, मगच त्याच्यात गूळ किंवा साखर वापरायची. आता मोठ्या गॅसवरती दूध अधनंमधनं बाकीचा स्वयंपाक करत मी लक्ष देत त्याला आटून घेतलेलं आहे. मोठा गॅस केल्यामुळे खूप झटपट बासुंदी आपली तयार होते. आता कांदा भाजायला घेतला आहे मी, एक चमचाभर तेल टाकून मध्यम गॅसवरती छान सोनेरी रंगावर कांदा असा फोडून टेचून त्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यात अद्रक आणि लसूण टाकला आहे मी, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या त्या देखील हलक्या भाजून घेतल्या आहेत. अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेले ते देखील छान सोनेरी रंगावर भाजून घेतलं. आता हे काढल्यानंतर त्याच्यात चमचाभर तेल टाकून जे वाटण आपण करणार आहेत ना त्यासाठी चमचाभर गव्हाचं पीठ टाकलं, त्याला छान खमंग असं भाजून घेतलं आणि मग त्याच्यात ही डाळ टाकली. डाळ देखील छान कोरडी होईपर्यंत 1-2 मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायची. असं भाजल्यामुळे हे वाटण आपण जेव्हा टाकतो ना आमटीमध्ये खूप सुंदर चवीची आमटी बनवून तयार होते. आता दूध बऱ्यापैकी 20-25 मिनटं झालेली आहेत, थोडंफार घट्ट व्हायला लागले. त्या स्टेजला काजू बदाम 4-5 काजू बदामाने एक टेचून घेतलेत. एक सपाट कप साखर टाकली, 1 लिटरला पुरेशी होते कारण पुरणपोळीबरोबर आपण खाणार आहे तीसुद्धा गोड असते. त्याच्यात पाव चमचा वेलची पूड टाकली मी.
आणि त्याच्यामध्ये जायफळ आपण वापरणार आहे, ते जरा वेळाने वापरायचं आहे, कधी ते सांगते तुम्हाला. आता गूळ घेतला आहे मी, डाळ खूप थंड झाली आणि पाणी देखील नितळून झाले. ह्या स्टेजला 1 कप आपण हरभऱ्याची डाळ घेतली होती म्हणून 0.75 कप मी बारीक चिरलेला गूळ घेतला. तुम्ही निम्मे गूळ किंवा निम्मे साखर हे देखील वापरू शकता. आता याच्यामध्ये चिमूटभर वेलची पूड टाकून हे चाळणीतून मी गाळून घेतले. हवं तर मिक्सरला देखील आपण फिरवू शकतो. आता ज्या पातेलीत मला घट्ट करायचं आहे ना कढईमध्ये, त्या कढईतच हे पुरण मी मध्यम गॅसवरती सतत हात चालवत याला कोरडं करून घेतलेले. सोबतच दुधाकडे सुद्धा लक्ष देत त्याला देखील मी घट्ट करून घेतलेले. बऱ्यापैकी घट्ट होत आले, तुम्ही पाहू शकता जवळजवळ निम्म्याच्या वर घट्ट झालेले. आता ह्या स्टेजला आपल्याला जायफळ टाकायचं असतं. थोडंसं चिमूटभरपेक्षा थोडं कमी जायफळ टाकले, तेवढी टेस्ट जायफळची पुरेशी होते. अगदी जास्त टाकल्याने चव बरोबर लागत नाही, असं थोडंसं टाकायचं. खूप सुंदर चवीला बासुंदी बनवून तयार होते. जायफळ टाकल्यानंतर अगदी मिनिटभरच गॅस चालू ठेवायचा, नंतर गॅस बंद करायचा. लवकर जर जायफळ टाकले ना तर दूध खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याला शेवटी गॅस बंद करायच्या आधी आपण 5 मिनिटं आधी टाकू शकतो. आता बासुंदी तयार होऊन गॅस बंद केला आहे. पुरण देखील तुम्ही पाहू शकता असा गोळा व्हायला लागला आहे त्याचा. उलटनं असं उभं केलं ना ते उभं राहतं किंवा असं तुकडे केल्याने असे गोळे तयार होत आहेत त्याचे. तुम्ही पाहू शकता इथवर हे कोरडं झालं आहे, म्हणजे थंड झाल्यावर अजून कोरडं होणार आहे. इथवर आपण कोरडं केलं ना तर पुरणपोळी लाटताना अजिबात हे बाहेर येत नाही, छान पोळी बारीक लाटली जाते. पुरण तयार झाले, बासुंदी देखील तयार झाली. गॅस बंद केला मी बासुंदीचा. आता आमटीसाठी तयारी करून घेऊया आपण. आता पुरण आटवलेली कढाई मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यातच आमटी करायला घेतली, म्हणजे भांडे देखील कमी निघतील आपले. आता 2 चमचे तेल कडकडीत तापल्यानंतर मी कांदा लसूणचं वाटण टाकले, ते छान परतून घेतलं मध्यम गॅसवरती तेल सुटेपर्यंत. आता त्याच्यामध्ये 2 चमचे लाल चटणी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकले मी. हे देखील छान 2 मिनिटांसाठी परतून घेतले. आता त्याच्यात जे वाटण तयार केलं होतं आपण डाळीचं, ते मी वेगळं मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, थोडंसं पाणी टाकून दाटसर, ते देखील आता याच्यात टाकून छान भाजून घ्यायचं 2-3 मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत. थोडंसं पाणी टाकत परत परतून घ्यायचं, कोथिंबीर टाकून परतून घेतली. हे वाटण टाकून जर आपण छान परतलं ना तर खूप छान वरती तरी येते आणि चवीला अतिशय खमंग ही कटाची आमटी बनवून तयार होते. बरेच जणी कच्चंच ते वाटण टाकतात, पण त्यापेक्षा तुम्ही मसाल्यात ह्या पद्धतीने परतून टाका, चवीत अजून बदल पडतो, खूप रुचकर चव येते आमटीची. आता केवढ्या प्रमाणात मला आमटी हवी तेवढ्या प्रमाणात मी जे पाणी काढून ठेवलं होतं डाळीचं तेवढं टाकले, घट्ट पातळ बरोबर येते. आणि जर थोडी पातळ झाली, वाटण कमी टाकलं गेलं आपल्याकडून, थोडी पातळ झाली तर कणकेचे याच्यात गोळे करून टाकायचे, शिजेपर्यंत छान दाटसर होते. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून मध्यम गॅसवरती हिला उकळायला ठेवली. आता 2 चमचे तेलामध्येच खूप छान वरती तरी आली. तुम्ही जर अजून तेलाला खात असाल ना तर अजून चटणी पावडर किंवा तेल तुम्ही जास्तीचं घेऊ शकता. आता भज्यांसाठी देखील मी पीठ मळून घेतले. 2 चमचे बेसन पीठ घेतले, त्याच्यात ओवा क्रश करून टाकल्यात पाव चमचा, हिरवी मिरची लसूण, हळद आणि कोथिंबीर टाकली. 2 मोठे कांदे उभे पातळ कापून घेतलेत आणि 2 बटाटे छान असे पातळ साल काढून स्लाईस करून घेतलेत. आता हे पिठामध्ये टाकणार आहे मी, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि छान कोरडंच मिक्स करून घेणार आहे. पाण्याचा अजिबात एकही थेंब वापरला नाही मी भिजताना. हे असंच कोरडं मिक्स करून घ्यायचं. कांद्याला पाणी सुटतं आणि मीठ टाकल्यामुळे थोडं ओलसर होते हे. थोडक्यात कांदा आणि बटाटा याच्यात बसेल ना एवढंच आपल्याला पीठ वापरायचं आहे. खूप छान चवीला रुचकर, खूप पोकळ अशा ह्या स्वादिष्ट भाज्या बनवून तयार होतात. तुम्ही नक्की तयार करून बघा. आता कोरडंच असं मिक्स करून मी झाकून ठेवलेलं आहे. जवळजवळ 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवले, तोवर छान अजून ओलावा येतो याला, म्हणजे पाणी वापरायची अजिबात गरज पडत नाही. आता भात देखील मी शिजत घातला आहे. बासुंदी तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी थंड झाली, छान दाटसर झाली. अजून गार होईपर्यंत थोडी दाटसर होणार. इकडे आमटी देखील शिजून झाली, तिचा देखील मी गॅस बंद केला आहे. भात देखील तयार होतोय. तळणीचं साहित्य देखील आपलं तयार झालं आहे. कुरडई पापड काढलं आहे आणि भज्यांसाठी पीठ देखील तयार झालं आहे. खूप तिन्ही गॅस लावून मी झटपट एका पाठोपाठ एक असं नियोजन करत सगळा स्वयंपाक उरकते. अगदी तासभर अजून होतंय तरी बऱ्यापैकी उरकले. आता फक्त पोळ्या आणि तळणीचं राहिलं आहे आपला पदार्थ, भज्या आणि तळण काढायचं. कणिक तुम्ही पाहू शकता तासाभराच्या आतच खूप छान मऊसूद झालेली आहे. या पद्धतीने अशी मऊ झाली ना कणिक तर खूप छान, कितीही पातळ लाटल्या ना तरी देखील आपल्या पोळ्या फाटत नाही, अजिबात पुरण बाहेर येत नाही. खूप मऊ लुसलुशीत पोळ्या होतात. अगदी शिल्लक जरी राहिले ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तरी देखील खूप छान मऊ ह्या पोळ्या राहतात, कारण आपण वस्त्रगाळ करून घेतलेलं पीठ वापरलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि जर ह्या स्टेजला कणिक जर थोडी घट्ट असेल ना, थोडा तेल पाण्याचा हात लावायचा आणि छान अशी तिंबून घ्यायची. आता मी पुरणाचे देखील गोळे करून घेतले, किती पोळ्या होतील तो अंदाज येतो. तुम्ही पाहू शकता कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा किती फरक येते. भरपूर पुरण घेतले तरी देखील अजिबात आपली पोळी फाटणार नाही. खूप छान चवीला रुचकर होणार आहे, मऊसूद होणार आहे जास्त पुरणामुळे, कारण आपण पुरण अगदी परफेक्ट घट्टसर करून घेतले आणि कणिक देखील परफेक्ट आपण भिजली, त्यामुळे खूप परफेक्ट अशा मऊसूद ह्या पोळ्या बनवून तयार होतात. खूप टम्म फुगतात, मऊ लुसलुशीत होतात आणि लाटायला देखील कितीही कागदासारखी पातळ लाटली ना तरी देखील बाहेर पुरण येत नाही त्याचं, इतक्या छान ह्या पातळ लाटता येतात. आता सुरुवातीला मोदकाप्रमाणे गोल उंडा करून घेतला आणि पीठ लावून छान दाबून घेतलं, म्हणजे सगळीकडे पुरण हे पसरतं आतलं आणि एकसारखी पोळी लाटली जाते. आता पीठ लावून मी ही छान पातळ पोळी लाटून घेतली. तुम्ही पाहू शकता आतलं पुरण दिसतंय, इतकी पातळ ही पोळी झालेली, अजिबात कुठेही पुरण बाहेर आलं नाही. खालची वरची बाजू दोन्ही दाखवल्यात मी तुम्हाला.
आता तव्याला मी तापून घेतलं, त्याला तूप फिरून घेतले थोडं चिपकू नये म्हणून. मोठ्या गॅसवरती सुरुवातीला आपल्याला ही पोळी भाजायची. थोडे असे फोड आलेत ना तर तिला पलटी मारायची. छान फुगल्यानंतर तूप सोडायचं आणि परत तूप सोडून त्याला घडी करून ठेवून द्यायची. अगदी जास्त उलटपुलट करायची नाही, त्यामुळे देखील वातट होते पोळी. असं दोनचदा आपण उलटपुलट केली ना तर खूप मऊ लुसलुशीत ही पोळी राहते. आणि फुगलेली तर तुम्ही बघताच आहेत, खूप टम्म अशी फुगलेली आहे, खूप पातळ लाटली आहे. तवा भरून आपली ही पोळी बनवून तयार झाली. खूप मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली गुबगुबीत अशी ही पुरणपोळी बोटाने तुम्ही चावून खाऊ शकता, इतकी सुंदर ही पुरणपोळी बनवून तयार होते. आपण अजिबात मैद्याचा वापर केला नाही. बरेच जण कणिक भिजवताना हळद देखील वापरतात, आपण तो देखील वापरला नाही, कारण डाळीचा नॅचरल कलरच खूप छान असतो. आता एवढ्या एक वाटी डाळीमध्ये एकूण 8 ते 9 पोळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला उघडून दाखवते, सगळीकडे पुरण पसरले, अगदी उघडतानाच त्याचे तुकडे पडतायत, इतकी मऊ लुसलुशीत ही पोळी झालेली आहे. रंग देखील खूप सुंदर आलेला आहे, चवीला अतिशय रुचकर होते. या पद्धतीने खूप झटपट अशा ह्या पोळ्या सगळ्या बनवून तयार झाल्यात. आता शेवटचा पदार्थ राहिला तो भज्यांचा. अजिबात पाण्याचा एकही थेंब वापरला नव्हता, तरी देखील छान रसरशीत असं हे भिजून पीठ तयार झाले. त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा टाकलाय मी. तेल तापत ठेवलं होतं, आधी सुरुवातीला कुरडई पापड तळून घेतलाय. आता सोडा शेवटी टाकलाय, तो ॲक्टिव्ह असेपर्यंतच आपल्याला भजी काढायची असते, त्यामुळे छान खुसखुशीत होते. आणि गरम कडकडीत तेलाचं देखील आपल्याला चमचाभर मोहन टाकायचं असतं, त्यामुळे देखील छान खुसखुशीत भजी होते. मध्यम तेल तापल्यावर त्याच्यामध्ये ह्या भज्या सोडून छान सोनेरी रंगावर मी तळून घेतल्या आहेत. तुम्ही कितीही जास्तीच्या प्रमाणात भज्या करा, कांदा आणि बटाटा जास्तीचा वापरा आणि त्याच्यात बसेल ना तेवढंच पीठ आपल्याला वापरायचं. असं जास्त कांदा बटाटा वापरल्यामुळे खूप छान खुसखुशीत, पोकळ आणि अतिशय चवीला रुचकर ह्या भज्या बनवून तयार होतात. अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही नक्की तयार करून बघा, ह्या पद्धतीने आवडतील तुम्हाला. खूप झटपट, अगदी तास सव्वा तासातच सगळा स्वयंपाक अगदी झटपट उरकून झाला आहे, कारण सगळं स्वयंपाक आपण नियोजन पद्धतीने केला आहे. अगदी चवीला रुचकर सगळा स्वयंपाक बनवून तयार झाला आहे. किती झटपट तयार झाली ना पुरणपोळी आणि ही बासुंदी. घरभर दरवळणारा गोड सुगंध आणि गरमागरम पुरणपोळीचा लक्ष्मीपूजनाला होणारा नैवेद्य आपला तयार झाला. दिवाळीचं खऱ्या अर्थाने समाधान यातच असतं नाही का? तुम्हीही या पद्धतीने ही रेसिपी करून बघा आणि मला तुमचा फीडबॅक कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि smitus recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला हाईप नक्की करा, कारण पुढे अजून येत आहेत असेच स्वादिष्ट आणि पारंपरिक रेसिपीज. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन छान सुंदर रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.